नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तुमचा लाडका Pdjadhav आज आलेला आहे आपल्या खरवई गावामध्ये. आणि मित्रांनो, आज घराचं काम चालू आहे. त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल का नानाचे घराचे पत्र उडालेले आणि आमची पण कौलं उडालेली. त्यामुळं आज हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे काम चालू आहे. हे इकडे वायर आहे बाबू, पुढं जा पुढं जा पुढं जा. वरती बघा, तो पोरगा वरती चढलाय टोकावरती. तो आता बांबू बांबू सेट करणार, त्याच्यानंतर मग कौलं लावणार. <laughs> ये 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 वरती ये वरती ये ये आता लपू नको ये. मित्रांनो, ही जी गॅप दिसते ना त्याच्यामधून आलोय. आणि हे बघा, पूर्ण घामाघूम झालेलो आहे. घुसता घुसत नव्हतो कारण का मला पोटामुळं पोटामुळं मी वरती चढताच येत नव्हता. नाही तर पहिले आम्ही ह्या साईडूनच चढायचो. तर तुम्हाला दाखवतो तो पोरगा काम कसं करतोय. तर मित्रांनो, काम चालू आहे, बघू शकता. करवतनी मस्त कापतोय आपला. ह्यो बघा, ह्यो तब्येत याची स्लिम आहे म्हणून ह्यो पटकन वरती आला. आमची पोटा वाढल्यात म्हणून आम्ही लय टाइम लागला. कमसे कम अर्धा तास तरी लागला असेल ते वरती चढायला. कसं तरी जीवा पोटाने वरती चढलो. आणि हे बघा किती उंच आहे बघा, माझा हात पण कापतात. ह्यो आहे आमचा खरवई गाव. नजारा बघू शकता मित्रांनो, येवले चहाच्या समोरच. क्लायमेट पण एकदम खतरनाक आहे. नशीब आपला ऊन नाही, नाही तर वाट लागली असं नाही. आपला जो काम करतोय तो एकदम टोकाच्या इथं बसलेला आहे आणि काम एकदम जोरात चालू आहे दादा. आपला आमिर खानचा पिक्चर आहे ना, त्याच्यामध्ये कसं तो गुंगा असतो, तो कापत राहतो, तसे त्यांनी ठोक घेतले. एकदाशी मला कापू दे. हा तोडला. गाड्या बघा, गाड्या बघा, हाईट पण बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो किती उंच हाईट आहे. ह्यो आपला जुना घर आहे. पप्पा पण आहेत आणि नित्या पण आहे. काय त्यांची चर्चा चालू आहे काय माहीत. नारे भाऊने काय आणलंय? नारे काय आणलंय? हा विमान आणले. <laughs> बोलो जुबा केसरी. भाव काय घाबरतच नाही बघ. भावाला असा झालाय, कधी काम आपला काम फिट करतो, कधी घरी जातो.
चार वाजता चार.
हा चार वाजतील ना, इथंच झोपायला लागेल वाटतं.
चार. रोटी बनव.
हा हो.
रोटी बनव.
क्लायमेट खतरनाक आहे. हे नशीब का जास्त ऊन नाही, नाही तर ऊन असताना पूर्ण वाट लागली असती. आणि काम हं कौलं पण तापला असता ना, बसा पण आपला तापला असता, पूर्ण वाट लागली असती.
कवले किती तापलं असतं, कवले किती तापलं.
त्याच्यामुळं ऊन कमी आहे, एकदम सावली आहे, त्याच्यामुळं आम्हाला काम करायला भेटतोय. आणि नशीब माझा चांगला आहे, कारण का भरपूर वर्षानंतर आज मी या आपल्या हक्काच्या घरामध्ये, म्हणजे जुना घर आहे हो, त्याच्यावरती चढलेलो आहे. नाहीतर कधी मुश्किल झाला असता वरती चढणार मुलं, कारण का दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपली कौला उडूनच जातात. ना ती उडाली तर भाव आलाय आपल्या इथं काम करायला, तो लाजतो भाव काम करायला आलाय आणि काम पण एकदम जोरात चालू आहे. तो बोलला का चार साडेचार पर्यंत काम होईल आपला, पण मजा वाटते. भरपूर दिवसानंतर आलोय ना वरती, एकदम मजा वाटते. आणि हवा पण आहे, तर त्याच्यामुळं अजून मजा वाटते. फक्त एवढीच भीती आहे का खाली पाय घसरायला नको आणि कौला आपली फुटायला नको. चला नऱ्या, ओय ए नऱ्या, नऱ्या काय बोलतो, बोल ना आता. नाक्यावर रे नाक्यावर, नाक्यावर रे नाक्यावर. तर व आलेलं आहे, बघू कसा चढतो. इथं मीच चढता तर माझ्या नाकाशी आला. <laughs> वरती दोन्ही हात कर, दोन्ही हात वरती कर. हा दोन्ही हात <laughs> दोन्ही हात वरती कर ना.
येत पण नाही.
हा दोन्ही हात वरती कर,
नाही जमत.
वरती कर, वरती कर ना, क्रॉस राहा. हा दोन्ही हात वरती कर. आला का? <laughs> विचार कर मी कसा आलो असेल. हा मागलं म्हणजे वेर आर you going. तर अथर्वला आता मजा वाटते न, उतरताना बघा कसा हाल बेकार होणार आहे ना. आता तर कौला पण आता गरम झाली लय, आता चटकं मारायला लागले, पायाला पण लय चटकं मारायला लागले. यांचं काम तर सुरूच आहे, थोडाच राहिलेलं आहे आता काम. हा तू कसं वाटतो feel?
मस्त वाटत.
This feel
Very good tweet.
very good ना. तर मित्रांनो आतूच्या मोबाईलमध्ये अशी सिस्टम आहे का तुम्ही आता बघितलं असेल का, म्हणजे समोरचा पण दिसतोय आणि जे मी बोलतोय ते पण मला दिसतोय.
मागच्या
अशी सिस्टम पाहिजे मोबाईलमध्ये, प्रत्येक मोबाईलमध्ये पाहिजे. काय बोलतो आतू?
हा.
आणि नजारा काय बघू शकता मित्रांनो, गाड्या एकदम सुंदर प्रकारे चाललेल्या आहेत आणि आतूच्या मोबाईलची जी क्लिअरिटी एक नंबर आहे.
मला वाटतं बब्बूनी त्याला सजेस्ट केला असेल त्याच्या. हा बब्बू?
नाही.
नाही चब्बू, पण भारी आहे रे, मस्त वाटतो शूट करायला भारी आहे पण. हा किती फूट असेल आपण वरती?
असं चोवीस पंचवीस.
चोवीस पंचवीस फूट.
हा.
चोवीस पंचवीस फूट माहिती आहे किती आला?
किती आहे?
बघ किती आला.
किती फूट आहे?
हा
केवढ्या जाऊ?
वेर are you going? मस्त आहे पण आवडला. घेऊ का मोबाईल? येऊ घेऊ. हा आता पप्पा मला वापस बोलत, बाबा वाट लावली. आमची कौला झाल्यात आता जुनी, कारण की भरपूर वर्ष आहे. पप्पाचं ज- जन्माच्या वाटतं नंतर हो घर बांधलेला, पण लय जुनं घर आहे हो आमचा. आणि चालू आहे खाली, आता बघू अजून पत्रा आपला आपला कौला तुटाल.
याच्यावर नको ना पाय देऊ, मध्ये पाय नको देऊ. हा दोन्ही याच्यावर पाय दे.
मोबाईल इथे ठेवतो. मला जमत का
काय हे भाई हवं इथं तुटलाय का?
बीच मध्ये नको पाय.
मध्ये ठेवतो ना.
हा, ज्या असं साईड साईडला.
या बाई इथं पण नीट नाही लावला. नाही जम्बो. <laughs> दारा अडकतो त्याच्यात त्या बघ.
बाबा तिथंच नको रे बाबा, लय बेकार सीन. हे पण आता इथंच अटकलो.
हात अडकतात हात.
फायनली मी आता खाली जाणार आहे मित्रांनो. येताना वरती मी अर्धा तासाच्या वरती झाला असेल. फक्त आता उतरताना मला काय वाटला नाही का, कारण का पटकन उतरलो, हात दोन्ही वरती केले.
हम्म.
आता खाली उतरतो आणि अथर्व कसा उतरतो ते पण बघतो. आता अथर्व खाली येतोय. राम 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 राम. <laughs> सरळ राम, सरळ दे दे काय दे. कसं वाटतो फील?
मी उभा आलो माकल्या, एवढा माकल्या.
हा हे बघा आमचा जुना घर, हवेली हवेली हवेली, भूताची हवेली हवेली हवेली. आता आम्ही आतमध्ये चाललोय घराच्या, ते तुम्हाला दाखवतो काय काय आहे आणि काय काय नाही, काय खजिना आहे काय माहीत. दुकानाचा आमचा सामान जुना.
खजिना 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 खजिना.
पेटीत असं पेटीत पैसे असलं.
पेटीत आहे ना हे देख, हे सोन्याची पेटी. हो माय गॉड, सोन्याची पेटी. हे हँडसम बॉय कोण आहे? <laughs> पेपर आहेत, पेपर आहेत.
कसं आहे?
हे आपलं नित्याची आहे ती पेटी. या साईडला बघू शकता मित्रांनो, भांडी बिंडी सगळी आहेत.
चष्मा आहे.
आमची लय का सामान होता तो आता सध्या आम्ही काढलेला आहे बाहेर. आणि तुम्हाला मित्रांनो, आम्ही हळूहळू चालत आहे आणि तुम्हाला दाखवतोय आज म्हणजे रानताईचं जे जन्माला झाली आणि रानताईचं ते पाळणं. हे बघा, हे रानताईचं पाळणं आहे. हे भरपूर म्हणजे लय वर्ष झाली, कमसे कम पस्तीस वर्ष झाली असेल ना, पस्तीस वर्ष झाली असेल.
रांधे किती वर्ष
तिची पस्तीस आहे ना. हे बघा, हे पाळणं आहे रानताईचं. आणि किधर पेटी पेटी है, देख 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 देख, खजाना मिलेगा तो कुछ तो मिलेगा ना भाई.
ही अजून एक पेटी आहे.
फक्त पाय नीट दे, तिकडे नको देऊ, कोपऱ्याला दे. हां, पाय नीट दे बाई, नाही तर वाट लागल. आपण जाऊ खाली.
साप निघला तर आता कॉल.
हो बघ, ए ए सिड्या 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 आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्हाला खजिना भेटलेला आहे जुन्या काळातल्या सिड्या.
चिड्यात चिड्यात चिड्यात.
हे बघा सिड्या, बघा सिड्या. हे जुन्या काळातल्या आमच्या सिड्या आहेत. हे बाबा आमचे जे ते भोंग्यासारखा एक आयटम होता ना, तो भोंग्यासारखा होता, त्याला काय बोलायचे ते?
हम्म किती राहतात
हे त्याच्या गाण्यांचे सिड्या आहेत.
अल्युमिनियम मारायचं पण
बाबा हे वो दिखा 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 भाई.
वहिनी काय नाही वेगळाच काय.
अरे भाई, हातोडी भी है क्या?
हातोडी आहे, हातोडी.
कोणसा आहे हे? काहीतरी मारायचंच आहे वाटत,
नाही, काहीतरी फिरवायचं आहे.
फिरवायचं आहे. ठेव ठेव ठेव, खजिना कुछ तो मिलाय. बाबाने काहीतरी खजिना ठेवला असेल रे.
हा, मग काय सोना बिना डायरेक्ट गप्पू.
कॅसेडी भेटल्या, सोना बिना भेटू दे आयला जागेवर. मटकं, याच्यामध्ये आम्ही तांदूळ बिंदूळ ठेवायचो मित्रांनो.
पैसा.
या आमच्या जुन्या आठवणी आहेत. भरपूर सामान होता.
रिक्षा सीट पण आहे.
कुठे आहे रिक्षा सीट पण आहे का?
तो काय तो काय
<laughs> ते पप्पाच्या जुन्या रिक्षा सीट असेल. हे बघा मटके बिटके भरपूर आमचा जुना. हे बघा टेप बघा किती जुना आहे. टेप पण बघू शकता तुम्ही, जुना आहे. भरपूर असे सामान होते, ते आता काही दिसत नाही, गायब झालेत.
चला.
साईडला बघू शकता काय आहे अजून बघू.
एक पेटी.
अरे वा, हे हो आजीची आपल्याला हे भेटली सुपारीची पेटी. हे बघा मित्रांनो, ही माझ्या आजीची पेटी आहे. याच्यामध्ये सुपारी परत अं, चुना बिना हे ठेवत होते, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे ऊस काढ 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 जरा बघ बाई, काढ.
पाडा बिडाचा थांब.
हे बाबा जपू नका.
यो बघ दुकानात
हे आपलं हे वजन काढ आहे, दुकानाचा सामान आहे.
रहस्यमय घटना. <laughs>
हे सेम घटना. खूप जुना जुना सामान आहे मित्रांनो.
हे भारी आहे पेटी पण.
ती कात्री नाही भेटली पण पेटी जुनी पेटी आहे, माझ्या आजीची पेटी आहे मित्रांनो.
असेल ना. हा, भेटली नाही.
भेटली नाही का?
नाही नाही
हे बघा या साईडला सगळं सामान पण आहे जुनं जुनं आहे का?
भेटला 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 काय नाही वेगळाच.
ये भाई कुछ भी मत निकाल.
म्हण्या सुर्वे, <laughs> म्हण्या सुर्वे. मित्रांनो, एवढं जुनं जुनं सामान आहे ना इथं, खतरनाक जुनं जुनं सामान भेटलंय आणि भरपूर वर्षानंतर आम्ही आलोय.
हा, आपण निघतो.
नीट ठेवा, नीट ठेवा, आजी नाही तर आत्मा येईल आजीची. आलो आलो. साईडचं काम चालू आहे. आणि या साईडला पप्पा आहेत. पप्पा पण लेवल करतात काट्यांची, म्हणजे वरती खिले टाकून एकदम पद्धतशीर काम व्हायला. पप्पाने फक्त हे केलंय आत्ताशी, बाकीचं मीच तोडलंय. अथर्वची गाडी आहे या साईडला बघू शकता, नाना पण आहेत आणि अथर्व पण आहे. आणि त्याच्यानंतर पावसाळा आता सुरू होईल तेव्हा आपण या गाडीच्या इथं म्हणजे आपले अथर्वची गाडी आहे तिथं एक ब्लॉग शूट करणार आहे. तिथं या भरपूर म्हणजे खायचे चांगले चांगले पदार्थ भेटतात. हा तू काय काय भेटतो? मच्छी, चिकन, मटन, वजडी आणि भाकरी. अजून? हा हा ना, अजून काय? सगळं सगळे प्रकारचे काय जेवण भेटतो आणि खूप सुंदर असतं जेवण, घरगुती जेवण आहे. चलो मित्रो, मिलते बाद में. सूर्य आता मावलत आलाय आणि आपलं काम पण आता थोडाच राहिलेलं आहे मित्रांनो. या साईडला बघू शकता, टाइमपास जास्त झाला यांचा, बाकी काय नाही. आणि तू जरा सांग जरा.
कन्फ्युज माणसानं कन्फ्युज.
कन्फ्यूज. पप्पाने अशी माणसं आणल्यात ना, एक नंबर माणसं आणल्यात, ती पण शी कंपनीची माणसं आणल्यात. एवढी खतरनाक माणसं आहेत ना ती. याला याला दोन महिन्यात लग्न आहे बोलतो मला, बोलतो मला मारायचं नाही बोलतो तो बघ कावला. एवढं खतरनाक माणसं आहेत. आता बघू कितपर्यंत काम होतो, काम बघू आता कुठपर्यंत होतो. एवढा काम होईल आणि नंतर मग पाणी आका जाऊ दे खाली, पाणी जाऊ दे खाली, मग काय आता काय नुकसान झालं तरी चालेल. तर मित्रांनो जस्ट घरी आलो आणि फ्रेश बीस मस्तपैकी झालो. आणि मित्रांनो जी पप्पांनी जी कामातला म्हणजे कामासाठी मुलं आणलेली ना, ते लय टाइमपास केला आणि पूर्ण वाट लावून टाकली पूर्ण. आणि त्याही नीट पण केला नाही, म्हणजे काम अर्धवटच काम केलं. आता बघूया उद्या येणार आहेत ते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला नेक्स्ट व्हिडिओला भेटूया आपण. Bye bye.